नालंदा विद्यालयाचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. संस्कार फाउंडेशनच्या वतीने 10वी 12वीतील विद्यार्थी व खेळाडूंचा केला सन्मान. मंचर परिसरामध्ये नावाजलेलं इंग्लिश माध्यमाची शाळा म्हणून ओळख असलेल्या नालंदा विद्यालयाचे स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. यावर्षी नालंदा विद्यालयाला 20 वर्ष पूर्ण झाल्याने स्नेहसंमेलनाचा नवरस हा विषय निवडण्यात आला होता. भरतमुनींच्या नाट्यशास्त्रावर आधारित नवरस या विषयावर विद्यार्थ्यांनी विविध नृत्य सादर करत रसिक प्रेक्षकांचे मनोरंजन केले. यावेळी माजी सहकार मंत्री व आंबेगाव तालुक्याचे आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, पूर्वाताई वळसे पाटील, पराग कारखान्याचे चेअरमन यशवर्धन डहाके, शरद बँकेचे संचालक अजय शेठ घुले, भीमाशंकर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे, सुहास बानखेले, दत्ता थोरात, अरुणाताई थोरात, मनीषा बेंडे, नालंदा इंग्लिश स्कूलच्या principal doctor Karuna Manuja, vice principal Soji Jacob, शेवाळवाडीचे सरपंच माधुरी शेटे, NCRTCचे CEO Amarjeet Kharade, प्रसिद्ध यूट्यूबर मंदार पडवळ हे उपस्थित होते. यावेळी संस्कार फाउंडेशनच्या वतीने विद्यालयातील चार यशस्वी आणि गुणवंत क्रीडा आणि शैक्षणिक क्षेत्रात उत्तम कामगिरी बजावलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मानही करण्यात आला. या विद्यार्थ्यांचा सन्मान दिलीप वळसे पाटील आणि पूर्वाताई वळसे पाटील, अजय घुले यांच्या हस्ते करण्यात आला. माननीय दिलीपराव वळसे पाटील यांनी विद्यालयाचे कौतुक केले, तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर करुणा मनुजा यांचे देखील कौतुक केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे संयोजन आणि व्यवस्थापन विद्यालयाचे समन्वयक सय्यद मुमताज अली यांनी केले. सूत्रसंचालन निवेदक महेश देशपांडे तसेच विद्या बांगर आणि रफत काझी यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, मंचर.